सभापती महोदय, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर शेतकऱ्यांना हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावत आहे आणि यामध्ये विशेषतः वनप्राणी जे आहेत ते आता गावामध्ये यायला लागलेले आहेत, पिकामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यायला लागलेले आहेत.
लातूर जिल्ह्यात ब्रीफिंग पूर्ण घेतली, आपण प्रश्न विचारा.
मला प्रश्न हे विचारायचा आहे की रानडुकरांचाही मोठ्या प्रमाणामध्ये त्रास शेतकऱ्यांना होत आहे आणि शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे, तर वन विभागाच्या अंतर्गत शेतीलगत काही कंपाऊंड आपण करायला काही आपण शेतकऱ्यांना मदत करू शकता का? कारण थेरगाव शाहूवाडी या विभागामध्ये किंवा त्या परिसरात मोठ्या प्रमाणात
लातूरचा प्रश्न आहे.
ऊस पिकाचंही नुकसान झालेलं आहे आणि म्हणून येरोळ तालुका शिरूर अंतपाळ जिल्हा लातूर या ठिकाणच्या शेतकरी सुद्धा रानडुकराच्या प्राण्यापासून मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे. नाही, मला एक वनमंत्र्यांना विचारायचं आहे, एकतर तुम्ही शेताच्या भोवताली किंवा वनाच्या लगत ज्या जमिनी आहेत तिथं तुम्ही कंपाऊंड करण्यासाठी काही अनुदान देऊ शकता का, चर काढू शकता का? आणि जे डुकरं आमच्यात येत आहेत रानडुकरं, एकतर तुम्ही त्यांना मारायला परवानगी देत नाही, आम्ही मारलं तर आमच्यावर गुन्हा दाखल करत आहे. मग ते विचारलं आणि मग एकतर आम्हाला मारायला परवानगी द्या, कारण आम्ही तुमच्या वनक्षेत्रात आलो की तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल करताय. आणि मग या संदर्भामध्ये कंपाऊंड घालायला तुम्ही वनक्षेत्रालगतच्या जमिनीला काही धोरण आपल्याकडे आहे का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये वन्यजीवांची संख्या वाढत चाललेली आहे, हे सर्वश्रुत आहे आणि त्याचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांना होतोय ही पण गोष्ट खरी आहे. <laughs> कुत्र्याचा नंतर बोलू आपण. सदाभाऊ खोत सन्माननीय सदस्य यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला की मागच्या आपल्या बजेटमध्ये 200 कोटी रुपयाची कुंपण घालण्याकरता तरतूद करण्यात आली. सोलर फेन्सिंग आहे, चेन लिंक फेन्सिंग आहे आणि सभापती महोदय याच्या पलीकडे एवढं करून सुद्धा जर का त्या ठिकाणी डुकरं आणि गवे त्याचबरोबर हत्तींचा प्रादुर्भाव होऊन नुकसान भरपाई शेतकऱ्याची होणार असेल तर शासनाच्या विचाराधीन आहे की त्या जंगलालगतच्या जमिनीच्या शेतकऱ्यांना वार्षिक 50 रुपये भाडं देऊन त्या जागा वन खात्याने ताब्यात घेऊन FD 50,000 रुपये वर्षाला 50,000 रुपये एकरी. आणि त्या जर का सलग जर मोठ्या जागा असतील तर त्या सोलर बनवणाऱ्या कंपन्यांबरोबर FDCM tie-up करेल आणि त्या लोकांना त्या ठिकाणी. आणि माननीय बावनकुळे साहेबांची आणि आम्ही दोघांनी जॉईंट मिटिंग घेतली होती, त्यावेळेला आम्ही प्रकर्षाने याच्यावर विचार करणे, आशिष जयस्वाल पण त्या मिटिंगला होते आणि आम्ही सकारात्मक त्या बाबतीमध्ये आहोत.
छान, चांगलं आहे. ओके, आता मला वाटतं शशिकांत शिंदे लास्ट.
करू करू करू.
तर धन्यवाद सभापती महोदय.
महसूल मंत्री महोदयांना बोलायचे आपल्याला जरा.
एकच विषय, टाइम संपायचा.
तर महाराष्ट्र सरकारच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या ज्या महाराष्ट्राची जी वनाच्या बाजूने जी राहणारी लोकं आहेत, जे बफर झोनमध्ये शेती आहे, वनाला लागून शेती आहे आणि हे शेती करायला जेव्हा जातात तेव्हा त्या ठिकाणी वाघाने हल्ला केला, बिबट्याने हल्ला केला. आमच्या नागपूरमध्ये, गडचिरोली जिल्ह्यात, चंद्रपूर जिल्ह्यात तर फारच वाईट परिस्थिती आहे. यावर्षी आतापर्यंत 400-450 जीव गेले. यावर्षी 16 आत्ता वाघाने लोक मारले. मी माननीय मंत्री महोदयाचा खरंच आभार मानतो की त्यांनी अशी पॉलिसी आणली आहे की मान्य विरोधी पक्षनेते की वनाला लागून ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत आणि बफर झोनला लागून आहेत आणि जे जनावरं आता गावाकडे यायला लागले, हरिण यायला लागले, त्यामागे वाघ यायला लागले, कारण आतमध्ये ग्रासलँड डेव्हलपमेंट झालं नाही आहे, बांबू लागवड वगैरे असे अनेक विषय आहेत. पण मी यांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की एक चांगली पॉलिसी म्हणजे जे शेतकरी आता वनात जाऊ शकत नाही शेती करण्याकरता, त्यामुळे त्यांना उपवासमारीची पाळी आली. त्यामुळं त्यांना अशा शेतकऱ्यांचे अर्ज घेऊन ते तहसीलदारकडनं आयडेंटिफाय करतील वगैरे, त्यांची पॉलिसी आहे. पण मला याकरता अभिनंदन करायचं आहे या सर्व महाराष्ट्राच्या संपूर्ण वनजमिनीवर आधारित असलेल्या शेतकऱ्याकडनं की अत्यंत चांगली पॉलिसी मंत्रिमंडळाने आणलेली आहे आणि त्या जमिनीला 50,000 रुपये एकरी घर बसल्या आणि त्यावर मग ते सोलर टाकणार, फॉरेस्ट त्या ठिकाणी ग्रासलँड डेव्हलपमेंट करणार, बांबूची लागवड करणार. यामध्ये जे जीव जात आहे वाघाच्या हल्ल्याने, बिबट्याच्या हल्ल्याने, हे जीव वाचवण्याचं मोठं कार्य माननीय ganesh naik साहेब वनमंत्र्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
शशिकांत शिंदे.